नैऋत्य मोसमी पाऊस अंदाजाच्या एक दिवस आधी म्हणजेच गुरुवारी केरळच्या किनारपट्टीवर दाखल झाला. आता ते ईशान्येकडील काही भागांकडे सरकत आहे. येत्या 24 तासात केरळमध्ये नैऋत्य मान्सूनच्या आगमनासाठी परिस्थिती अनुकूल राहील, असे भारतीय हवामान खात्याने बुधवारी सांगितले होते. 15 मे रोजी हवामान खात्याने केरळमध्ये 31 मे पर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवली होती. हवामानशास्त्रज्ञांनी सांगितले की रविवारी पश्चिम बंगाल आणि बांगलादेशातून गेलेल्या चक्रीवादळ रेमलने मान्सूनचा प्रवाह बंगालच्या उपसागराकडे खेचला आहे, जे ईशान्येकडील मान्सूनच्या लवकर आगमनाचे कारण असू शकते. हवामान खात्याच्या आकडेवारीनुसार केरळमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. परिणामी मे महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. Vidarbha news bureau, Keral.